प्रचाराची आज सांगता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती आहे. यावेळेस मी सुद्धा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गेलो. महायुतीबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे हे मला जाणवलेलं आहे. महाविकास आघाडीवर विश्वास लोक दाखवतायत आणि काही अपेक्षा सुद्धा साहजिकपणे करतायत. आणि मला एक खात्री वाटते की महाविकास आघाडी मोठ्या बहुमताने विजयी होईल. 180 पर्यंत जागा महाविकास आघाडीने मिळवल्या तर आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही. एकंदर या निवडणुकीमध्ये संगमनेर म्हणून सुद्धा काहींनी ही रणभूमी बनवण्याचं ठरवलं होतं, परंतु मतदार आणि लोक माझ्या बरोबर आहेत. एकच आढळलं का प्रशासन जे आहे हे आचारसंहिता सुरू असताना सुद्धा कुणाच्या तरी दबावाखाली काम करतंय हे जाणवत राहिलं. निवडणूक आयोगाकडे मी ही या बाबतीतली तक्रार स्पष्टपणे नोंदवलेली आहे. अजून आम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये अडचणी निर्माण करतील का काय याची काळजी वाटत असते. यावर्षी पाऊस चांगला झाला, धरणं चांगली भरली, असं असताना सुद्धा तळेगाव पट्ट्याची जी रिजनल स्कीम आहे त्या स्कीममध्ये त्याचा रिझर्व्हमध्ये पाणी नाही आणि त्यामुळं तळेगाव पट्ट्यातील 20-21 गावांना पाण्याचा पुरवठा पिण्याचा करू शकत नव्हतं, ही परिस्थिती निर्माण झाली. मी जिल्हाधिकाऱ्यांना या बाबतीतलं अवगत केलं. अवगत करणं ही माझी लोकप्रतिनिधी म्हणून आचारसंहितेतही जबाबदारी होती. आणि असंही म्हटलं की आपण हे पाणी द्यावं, सोडावं, अनेशा पाणी आहे आणि पिण्याचं पाणी पुरवलं जावं. दुर्दैवानं जिल्हाधिकाऱ्यांनी काय मात्र ते मान्य केलं नाही. जनतेचे हाल होऊ नये याची काळजी घेण्याची जबाबदारी प्रशासन म्हणून नक्कीच त्यांची होती, परंतु कोणाकडे तरी पाहत निर्णय करण्याच्या सवयीमुळं आजही ते कोणाच्या तरी आदेशाची वाट पाहतात काय असं वाटून जावं अशी दुर्दैव अवस्था पाहायला मिळाली. तळेगाव पट्ट्यामध्ये नागरिकांच्या पिण्याचे अडचण झाली, तर म्हणजे मला त्या बाबतीत वाईट वाटते हे मी स्पष्टपणे या निमित्तानं सांगतोय.
एकंदर फिरत असताना राज्यामध्ये फिरत होतो, त्याबरोबर संगमनेर आणि शिर्डी मतदारसंघावर मी लक्ष देण्याचा प्रयत्न केला. शिर्डी मतदारसंघात सुद्धा मी जे काही पाहिलं होतं पण आणखी अनुभवास मिळालं, त्यामध्ये लक्षात येतं की 30 वर्ष सातत्यानं प्रतिनिधित्व करणारे तिथले लोकप्रतिनिधी आजही अवस्था मंत्री राहिले, केंद्रीय मंत्र्यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा परिवाराचा सहभाग होता. असं असताना नगर मनमाड रस्ता जो शिर्डीवरून जातो त्याची अत्यंत दुरावस्था आहे. शिर्डीच्या साई भक्तांना सुद्धा रस्ता देऊ शकले नाही, ही त्यांची विकासाची वाटचाल आहे. ही अत्यंत दुर्दैवी आहे. अनेक खड्डे आहेत, अनेक अपघात घडतात, परंतु त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि ठेकेदार का टिकत नव्हते हे सुद्धा एक संशोधनाचा मुद्दा मला यामध्ये दिसतो आहे. समाधीवरच्या साईबाबांचा फुलहाराचा निर्णय अचानक झाला, त्याकरता काहींना आंदोलन करावं लागलं. आंदोलन केलं म्हणून त्रासही काही युवकांना झाला, मारहाण झाली, असं परिस्थिती निर्माण झाली. निर्णय झाला पण तो अपुरा निर्णय आहे असं माझं स्पष्टपणे मत आहे. त्यामध्ये ना शेतकऱ्याला न्याय मिळत, ना आमच्या तिथले असलेले दुकानदारांना न्याय मिळत, ना तेथील जे युवक आहे ज्यांचा रोजगार चालतो त्यांना न्याय मिळत नाही, अशा प्रकारची अवस्था त्यामध्ये आहे. निर्णय करून घेत होत असताना सुद्धा तो पुरेसा झालेला नाही, हे अत्यंत स्पष्टपणे या निमित्तानं मी याचा आपल्याला सांगू इच्छितो. 598 कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मी विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय अनेक वेळा मांडला, आश्वासनं घेतली, तो निर्णय झाल्यासारखा दिसतो, परंतु तो परिपूर्ण निर्णय नाही ही अवस्था आहे. कुणीतरी हे काम करत असताना हातचं राखून करतंय हे दिसतं आहे, निवडणुकीपुरतं काहीतरी दाखवण्यापुरतं केलं जातंय असं मला वाटून जात असतं. शिर्डी विकासाचा आराखडा का झाला नाही, पूर्ण का होत नाही, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. आणि त्या विकास आराखड्याबरोबर एक गोष्ट दिसते की काही आरक्षण टाकले गेलेत, जाणीवपूर्वक आरक्षण टाकले गेलेले दिसतात, त्यामुळे त्याची खरेदी विक्री होऊ शकत नाही त्या प्रॉपर्टीची. काहींना जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय हे चित्र दिसतं आहे. याच्यामध्ये विकास आराखड्यापेक्षा हेतू पुरस्सर काही लोकांना त्रास देण्याच्या हेतून काही गोष्टी केल्या जात आहेत हे दिसतं आहे. खरं म्हणजे शिर्डीमधून आपण जर श्री साईनाथ वजा केले तर नेमकी प्रगती काय, आणि तिथं जी प्रगती झाली ती साईबाबांच्या आशीर्वादानं झाली, त्या संस्थांमुळे झाली, त्याच्या उत्पन्नामुळे झाली. यामध्ये लोकप्रतिनिधीचा कोणताही वाटा नाही. उलट अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न तिथं चाललेला आम्हाला दिसतो. तिथं असलेलं सुसज्ज हॉस्पिटल, खरं म्हणजे ते हॉस्पिटल हे अत्यंत सुसज्ज आहे, चांगले डॉक्टर होते, त्यांना पळवून लावण्यात आलं असंही तिथे बोललं जातं. लोकप्रतिनिधींना तिथं सगळा आपला ताबा तर पाहिजे असतो, प्रत्येक निर्णय त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झाला पाहिजे असं वाटत असताना तिथे मात्र दुसरं 200 बेडचं खाजगी हॉस्पिटल काढण्याच्या संदर्भातली चर्चा ही केली जाते आहे. मग हे हॉस्पिटल सुसज्ज आहेत, ते का चालवलं जात नाही, हाही मोठा प्रश्न आहे. याबरोबर एक गोष्ट लक्षात येते, प्रत्येक गोष्ट ही आपली असली पाहिजे, व्यक्तिगत परिवाराची असली पाहिजे, हा अट्टहास आहे. संस्थान जर चांगलं शैक्षणिक संकुल निर्माण करू शकतं आणि उच्च दर्जाचं करू शकतं, जागतिक दर्जाचं करू शकतं, त्याला अडथळे आणण्याचं काय कारण? आणि स्वतःचा असा काहीतरी वेगळा संकुल तयार करण्याचा प्रयत्न चाललेला तिथे दिसतो. संस्थांच्या कारभारामध्ये बेकायदेशीर हस्तक्षेप सुद्धा मोठ्या प्रमाणावर आम्हाला दिसतो आहे. खरं म्हणजे राहता असेल, शिर्डी असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या परिसरामध्ये जी बाजारपेठ आहे ती ओस का पडली हा एक मोठा प्रश्न आम्हाला कायम भेडसावत असतो. का तिथली प्रगती थांबली हे सुद्धा आपण महत्वाचं मी मानतो. तिथे आहे पिंपळवंडी रोडचा प्रश्न, पिंपळवाडी रोडचा प्रश्न. ती दर्शन रांग खुली झाली तरी तो रोड खुला होत नाही अशा प्रकारची परिस्थिती. तिथं व्यवसाय करणारे आपलेच बांधव आहेत, व्यवसाय करतात, त्यांना चार पैसे मिळाले असते, त्यांचा व्यवसाय चांगला झाला असता तर ती मदतच झाली असती. पण त्यामध्ये सुद्धा काय अट्टहास आहे हे आम्हाला समजत नाही. त्या दुकानदारांच्या व्यथाकडे का दुर्लक्ष केलं जात आहे हे लक्षात येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. शिर्डी परिसरामध्ये अवैध धंदे, गुन्हेगारी प्रचंड तेजीमध्ये आलेली आहे. कारण जे मोठे कुटुंब आहे तिथे, गोंदकर मोठं कुटुंब आहेत, कोते मोठे कुटुंब आहेत, शेळके मोठे कुटुंब आहेत, एक महत्वाची माणसं ते आहेत, पण त्यांच्यावरच आता जर हल्ले सुरू होत असतील तर सर्वसामान्याची अवस्था काय असेल हे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही. ही परिस्थिती आपल्याला शिर्डीमध्ये पाहावयास मिळते आहे. एकंदर ही सगळी परिस्थिती दुर्दैवी आहे. आम्ही प्रयत्न करतो आहोत. खरं जे मूळचे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची अवस्था काय आहे? आता लोकप्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचं स्वतःच नाव घेतात, म्हणजे मूळच्या लोकांची अवस्था काय ही परिस्थिती अवघड आम्हाला सगळी दिसते. यामध्ये मी आपल्या या निमित्तानं आवाहन करू इच्छितो आमच्या शिर्डीकरांना आणि राहता शिर्डी मतदारसंघातल्या सर्वांना, आम्हाला ही परिस्थिती बदलायची आहे. संगमनेर तालुक्यामध्ये आपण पाहिलं असेल की एक अत्यंत स्वातंत्र्याचं वातावरण आहे, बंधुभावाचं वातावरण आहे, विकासाचं वातावरण आहे. ते शिर्डीमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा आहे, त्याकरता आम्ही पुढे आलेलो आहोत. खरं म्हणजे माझी जाहीरपणे तुलना करण्याची सुद्धा तयारी होती, ती तुलना तुम्ही करावी. व्यासपीठावर एकत्र येण्याची माझी तयारी होती, परंतु ते आव्हान माझं काही स्वीकारलेलं नाहीच आहे. परंतु ही परिस्थिती त्या मतदारसंघाची बदलून तिथलं सुद्धा एक खुलं वातावरण तयार करणं, बंधुभावाचं वातावरण निर्माण करणं, विकासाची वाटचाल करणं, त्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन करणं, जनतेला सर्वांना बरोबर त्या विभागातल्या घेऊन करणं, हे उद्दिष्ट ठेवून आम्ही भाग घेतलेला आहे. एक इथे घोगरेताई उभ्या आहेत, त्या एक खरं म्हणजे त्या रणरागिणीचं कौतुकच केलं पाहिजे. प्रभावतीताई घोगरेंचं एवढ्या मोठ्या दहशती पुढं, अकराळ विक्राळ शक्ती पुढं उभं राहणं ही सोपी गोष्ट नाही, पण ती उभी राहिली, खंबीरपणे त्या उभ्या राहिल्यात. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करील की या निमित्तानं आवाहन करील की आपण सर्वांनी प्रभावतीताई घोगरे यांना प्रचंड मताने विजयी केलं पाहिजे. तुमच्या ज्या अडीअडचणी असतील ह्या सगळ्या अडीअडचणीमध्ये संगमनेरमध्ये काळजी करण्याचं कारण नाही. माझी माणसं संगमनेर मतदारसंघ सांभाळण्या, माझ्याकरता सांभाळण्यास समर्थ आहे. मी पूर्ण वेळ हा शिर्डीला देण्याकरता तयार आहे आणि तिथले हे सगळे प्रश्न मार्गी लावून एक अत्यंत स्वच्छ असं वातावरण निर्माण करण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. वेळ प्रसंगी संघर्षाची वेळ आली, रस्त्यावर येण्याची वेळ आली तरी येण्याची आमची तयारी आहे. परंतु आपण सगळ्यांनी प्रभावतीताई घोगरे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं असं आव्हान सुद्धा या निमित्तानं मी करत आहे.